MH 43 म्हणजे वाशी सानपाडा इथून डिझेल गाडी, डिझेल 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 आणि दिसायला एकदम लांब लचक, जबरदस्त आणि एकदम कमी किमतीत, अत्यंत कमी किमतीत. म्हणजे छाप म्हणजे छाप, ॲव्हरेज म्हणजे ॲव्हरेज आणि भाडेतोडे मारायला एकदम छान आणि गाडीचं इंजन बी एकदम टकाट, सस्पेन्शन वगैरे भारी, नॉन ॲक्सिडेंटल गाडी. गाडी नेवाशाला बघायला Raj Enterprises, Vikas furniture mall समोर. ऑफर जर ऐकताल तुम्ही तर एकदम चक्कर येऊन पडताल अशी ऑफर देतोय तुम्हाला. आणि तुम्हाला 420चं स्पीड धारण करावं लागेल ही गाडी घेण्यासाठी, कारण ऑफरच अशी देणार आहे मी. 2018ची पासिंग, 17ची मॅन्युफॅक्चरिंग, गाडीचा मालक पहिला, फर्स्ट पहिल्या नवऱ्याची गाडी आहे ही, फर्स्ट ओनर. ठीक आहे. 25-30 हजार किलोमीटर, 50,000 बहुतेक चाललेली असेल. बाकी सगळ्या गोष्टी ओके. 3.25 लाख रुपयाला देऊन टाकीन. किती रुपयाला? 3.25 लाख. 22चा ॲव्हरेज. अरे काय जळ बसणार आहे. एक्सचेंजमध्ये JCB आणा माझ्याकडं तुम्ही, आपण एक्सचेंज करून टाकू. काहीही घेऊ, two wheeler, three wheeler, four wheeler. पळत पळत या, गाडी थांबणार नाही. एकदम भारी गाडी आहे, मस्त देतो तुम्हाला. स्क्रीन बिन सगळं आहे, चालून बघा एकदम. चालवल्यानंतर ॲव्हरेज बिव्हरेज आणि एकदम कमी बजेटमध्ये उंच मॉडेल आणि डिझेलमध्ये 20-22चं ॲव्हरेज, एकदम भारी काम होऊन जाईल. देऊन टाकू तुम्हाला गाडी. या लवकर, चला.